म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाच वाकून ही जी मानसिकता आहे ही खार वाईट आहे दोन काय कधी एखादा लक्ष वेधे काय कधी तुम्ही एखाद्यावर मुख्यमंत्र्याने पत्र दिलं काहीच नाही त्यांना माहित आहे किराण्याना जमत तसा तर मग बाकीच्या घराची गरज तरी काय किराणा घ्या रे प्रिदा म्हणे किराणा घेऊ नका मी म्हणतो एवढा घ्या का इतका घ्या का इथून दुसऱ्याने तुम्ही वाटा एवढा घ्या पण पैसे काही किराणा काही इमानदारीतून आलेला आहे का बेमानीच्या आले पैशातून आलेला किराणा त्याच्यासोबत बेमानी करायला काही हरकत नाही आमची तुम्हाला सवलत आहे जितना लुटनाय उतना लुटलो झाले तो जितना लुटनाय उतना लुटलो पण फिकर मत करणार आणि कोणी जर रंगाजी करत असाल रंगबाजीच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही काय रंगबाज आहोत म्हणून रंगबाजीनं मतदान होता कामा नाही अतिशय स्वातंत्र्य विचारानं आणि तितक्याच मुक्त मतानं प्रचार मतदान व्हायला पाहिजे आपल्याकडून अपेक्षा करतोय का ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये याची जबाबदारी आम्ही प्रचाराला आलो आहे प्रचाराला म्हणजे भाषण करून चालला देईन बच्चू असं नाही आहे ज्या प्रभागात मी प्रचाराला जाईल त्या प्रभागाची जबाबदारी बच्चू घेतल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा सांगतो आहे असं नाही आहे आला भाषण करून चालला गेला निवडून दिल्यावर आम्ही तुमच्यासोबत या सोबत बच्चूकुळू तुम्हाला बोनसमध्ये भेटल्याशिवाय राहणार नाही बोनस म्हणून आपल्या सर्वांना विनंती करू खच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राइब करायला विसरू नका